दोन लेकर आहे मला, एका किडनीवर कसं जीवन जगू? डॉक्टरांनी विचारलं त्यांना, आई आहे का? आहे. बोला आईला, ए आई, तुमच्या लेकराला फक्त आजची रात्र आहे, उद्या तुम्हाला ती दिसणार नाही. डॉक्टर असं बोलू नका. माझी चार लेकरं आहेत, पण काय लेकराच्या प्रारब्धाला आजाराला सांगता येत नाही मला, पण माझं लेकरू वाचलं पाहिजे. वाचलं नाही हो डॉक्टर, मी माझ्या पोरांना जमीन विकायला हो का? भरपूर इस्टेट आहे, विकायला हो? नाही आहे. इथं पैशाची नाही गरज. मग तुमच्या लेकराच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या, पण आई तुम्ही जर एक किडनी तुमच्या लेकराकरता जर दिली तर तुमचा लेक वाचल. डॉक्टर मी अडाणी, मला लिहिता वाचता येत नाही, पण डॉक्टर माझी एक विनंती, मला माहिती नाही माझ्या देहात किडन्या किती, पण डॉक्टर माझा लेक जर वाचत असेल ना तर या देहातल्या सगळ्या किडन्या काढा आणि माझ्या लेकराला टाका. या जगात
मातीची अतिथी अवघी बालकाची व्याप्ती, देह विसरे आपुला जवळी घेता गेला.
टाळी वाजवा आमच्या आबांकरता. म्हणून आमच्या आबांना एक पदवी, प्रमाणाचा बादशाह.